मिरी-तिसगाव प्रादेशिक पाणी योजनेची पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया, अनेक गावात पाणी टंचाई. करंजी मिरी पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागातील दुष्काळी गावांची तहान भागवणाऱ्या मिरी-तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेले. पण ऐन यात्रेच्या काळात या भागातील अनेक गावात पाणी पिण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागात अनेक गावं तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. या गावातील आणि या भागातील अनेक गावात मोठ्या यात्रा भरत आहेत. या भागाला वरदान लाभलेल्या मिरी-तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेद्वारे अनेक गावांची तहान भागविली जाते. मुळा धरणाजवळच या योजनेची पाईपलाईन फुटल्यानं या भागातील पाणी पुरवठा बंद पडला होता. वांबोरी येथील मुनोत पेट्रोल पंपाजवळ अज्ञात शेतकऱ्यानं ही पाईपलाईन फोडली होती. त्यामुळे या भागातील अनेक गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली होती. या योजनेचे पाणी मिळत आहे म्हणून या भागातील अनेक ग्रामपंचायती टँकरची मागणी करत नाहीत. या योजनेचे पाणी आणि टँकरही नाही अशी व्यवस्था नागरिकांची झाली असून एक एक किलोमीटरवरून महिलांना पिण्याचे पाणी आणावे लागत आहे. या योजनेची फुटलेली पाईपलाईन आता दुरुस्त करण्यात आली असली तरी लाखो लिटर पाणी मात्र वाया गेले आहे. मुळा धरण येथे जलजीवन काम सुरू असताना मिरी-तिसगाव प्रादेशिक नळ पाणी पुरवठ्याची पाईपलाईन फुटली होती. ती आम्ही तातडीने दुरुस्त केली आहे. पाथर्डी तालुक्यातील या लाईनवरच्या गावांना आज रात्री उशिरापर्यंत पाणी मिळेल असे या योजनेचे सचिव रवी देशमुख यांनी सांगितले.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.